नमस्कार नमस्कार नमस्कार. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास. आपण यामधील आतापर्यंत एकूण 11 विद्यार्थिनींचा जीवन प्रवास अनुभवला आहे आणि आज आपण त्या पुढील 12वी विद्यार्थिनीचा जीवन प्रवास अनुभवणार आहोत आणि तेच आपल्यासमोर सादर करीत आहे आपलीच मैत्रीण ममता. तर आपल्यासमोर कोणत्या विद्यार्थिनीचा जीवन प्रवास उलगडणार आहे?
नमस्कार, माझे नाव ममता. संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास या पुस्तकातला मला एका ताईचा जीवन प्रवास वाचण्याची संधी मिळाली होती. त्या पाठाचे नाव आहे स्वप्न पाहणारा प्रवास. त्याचे लेखक आहे वैशाली सोमवंशी. या ताईंची खूप गरीब परिस्थिती असते. लातूर जिल्ह्यात बाबळगावमधील एक सरकारी दवाखान्यात 2001 साली त्या ताईंचा जन्म झाला. त्या ताईचे गाव वानवडा हे होते आणि ते एका दलित महार जातीच्या होत्या. सर्वप्रथम त्याच्या वडिलांनी त्याला लिहायला वाचायला शिकवलं आणि त्या ताईला शाळेत जावंसं वाटायचं नाही. त्या ताईला खूप भीती वाटायची. साने सर त्या ताईला त्या साने सर खूप छान शिकवायचे आणि साने सर आणि धोत्रे सर बाराखडी शिकवली आणि अनेक शब्दांची ओळख करून दिली आणि असे करता करता ती ताई चौथीत आली आणि साने सरांची बदली झाली. त्या ताईंना सगळ्यांना खूप दुःख वाटलं, कारण ते सर खूप प्रेमळ मनाचे होते आणि त्यांना खूप छान शिकवायचे. जसे की आमच्या पण शाळेतल्या 2 सरांची बदली झाली. आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना व गुरुजींना फार दुःख वाटलं. आणि त्या त्यांच्या शाळेत 7वीपर्यंत शाळा होती, नंतर 8वीपर्यंत झाली. ती ताई जेव्हा आठवीत असते तेव्हा त्यांचा स्कूल डे असतो आणि त्या सगळ्या साडी नेसून आल्या होत्या आणि त्या ताईला दुसरीचा वर्ग शिकवायला आला, दुसरीचा वर्ग होता. आणि ती ताई जेव्हा 9वीमध्ये जाते तेव्हा श्री मुक्तेश्वर विद्यालय औसा ही शाळा ताई ती त्या ही शाळा ती ताईला खूप ही ताई ही शाळा त्या ताईला खूप आवडायची आणि ती तिथं शिक्षण खूप चांगले असल्यामुळे तिथे ॲडमिशन मिळणे खूप कठीण असायचे. ती तिथे चुलत भावंडासह शिक्षण घेते आणि ती सकाळी 7च्या गाडीनं जावं लागायचं. गाडीमध्ये बसण्यासाठी जागासुद्धा नसायची आणि तिथे गाडीमध्ये अनेक तुकार पोरं असायचे. ते काही एकमेकात करून भांडण लावायचे आणि घाणघाण शिव्या द्यायच्या. ती ताई जेव्हा 11वीत असते तेव्हा औशामधील कुमारस्वामी महाविद्यालयात प्रवेश घेते आणि अकाउंटिंग ऑफ मॅनेजमेंट हा विषय निवडते आणि हा विषय त्या ताईला खूप अवघड वाटायचा. त्या कॉलेजमध्ये खूप खूप वेगवेगळे कार्यक्रम घेतले जायचे आणि जसं की आपल्या पण शाळेमध्ये खूप सारे वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. त्या ताईला नृत्याची फार आवड होती आणि मला पण नृत्याची फार आवड आहे. जसे जसे तसे कॉलेजचे दिवस गेले आणि त्या ताईला 12वीत खूप चांगले मार्क्स मिळतात. नंतर ती ताई कुमारस्वामी महाविद्यालय येथे BM प्रथम वर्षामध्ये प्रवेश घेते आणि ती ताईला दररोज जाणे येणे शक्य नसायचे, कारण आर्थिक परिस्थिती असल्याने, कारण दररोज येण्या जाण्याचे 100 रुपये असायचे. आणि ती तिच्या गुरुजीकडून मागते. नंतर त्याचे गुरुजी म्हणतात की वैशू, तुम्ही आज ना उद्या तुमच्या पायावर उभ्या राहणारच आहात ना. हे त्या सरांच्या तोंडून पडलेलं वाक्य हे मला फार आवडलं. आणि त्यांची गरीब परिस्थिती असल्याने पैसे नसायचे. एके दिवशी त्याची आई म्हणते की बाळा, तुझं आता शिक्षण बंद कर, आपल्याकडे आता पैसे नाही. तरी ती ताई म्हणते की आई, मला जोपर्यंत चांगला जॉब भेटत नाही तोपर्यंत मी शिकणार, असं ती ताईला म्हणते. आणि त्या ताईंच्यामध्ये जेवढ्या मैत्रिणी आल्या त्या खूप चांगल्या होत्या. आणि जेव्हा एके दिवस त्याच्या घरातील काही माणसे चांगले होते आणि काही वाईट होते आणि त्याच्यावर चुलत्या आणि त्याच्या पप्पावर घराबद्दल आणि शेताबद्दल केस सुद्धा केली. त्याचे आईवडील जेव्हा दुसऱ्याच्या शेतात कामाला जातात तेव्हा त्या बाईचा मुलगा त्यांना खूप मारतो, काही चूक नसताना मारतो. मित्रांनो, मला या पाठामधून खूप सारी जिद्द भेटली शिकण्यासाठी. आणि आपली जर चूक नसतानाही आपण त्यांची चूक नसतानाही आपण दुसऱ्याला फारमान करू नये. आणि मी जेव्हा हा पाठ वाचत होते तेव्हा मला फार आनंदही होत होता आणि दुःखही होत होता. मला वाटत होतं की वैशाली सोमवंशी तर ही माझी मैत्रीणच झाली. धन्यवाद.